गेल्या 2 दिवसांपासून आंबेगाव तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे आपण या ठिकाणी पाहू शकतो की घोड नदी ही दुथडी भरून पाहत आहे. डिंभे धरणातून 35,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे मोठ्या प्रमाणात नदीला पूर आला आहे. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की नेमकी नदीकाठच्या गावांमध्ये काय परिस्थिती आहे. नदीकाठच्या गावांमध्ये म्हणजे चांडोली असेल, पिंपळगाव असेल, खडकी असेल, भराडी.
आणि जर काही भयानक परिस्थिती जर उद्भवली तर साहेबांच्या पूजन ऑफिसला तात्काळ संपर्क साधावा. त्यामार्फत आपण तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांना मदतीचा प्रयत्न केला जाईल.
या ठिकाणी निरगुडसर ग्रामस्थ देखील आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊयात.
आज म्हणजे रात्रीपासून जो सततधार मुसळधार पाऊस चालला आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात घोड नदीला खूप मोठ्या प्रमाणात पूर आलेला.
डिंभे धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवल्यामुळं चांडवली आणि पिंपळगाव दोन गावची ही शिव आहे. पलीकडच्या बाजूने माडीवाल्यांची शेती आहे, चांडवलीच्या हद्दीमध्ये माझी शेती आहे. फ्लावरचं 4 एकरचं माझं पीक आहे, माडीवाल्यांचं 1.25 एकरचं पीक आहे. पलीकडच्या बाजूला ऊसाचं देखील क्षेत्र आहे. या 4 एकर पिकामध्ये या घोड नदीचं संपूर्ण पाणी साचलेलं आहे. माडीवाल्यांच्या शेतामध्ये देखील संपूर्ण पाणी साचलेलं आहे. एक 20 ते 25 दिवसामध्ये ही फ्लावर काढायला आली असती. फ्लावरला देखील चांगली बाजार आहे, परंतु या पावसामुळं आणि धरणातून सोडलेल्या पाण्यामुळं प्रचंड असं मोठं नुकसान आमचं शेतकऱ्यांचं झालेलं आहे. प्रशासनाला विनंती आहे, तातडीने पंचनामा करून नुकसान भरपाई आम्हाला तातडीने द्यावी, कारण हा झालेला संपूर्ण खर्च आम्ही केलेला आहे. आता ड्रीपच्या नळ्या देखील त्या ठिकाणी आथरलेल्या आहेत, त्या नळ्या देखील अस्ताव्यस्त झालेल्या आहेत. संपूर्ण पीक पाण्यामध्ये गेलेलं आहे. अजून जर धरणामधून पाणी जास्त सोडलं तर जमिनीची माती देखील खरडून जाण्याची आम्हाला भीती आहे आणि माती जर खरडून गेली तर कायमचं नुकसान आमच्या शेतकऱ्यांचं होईल, अशी प्रचंड भीती आमच्या मनामध्ये भरलेली आहे. प्रशासनाला एवढीच विनंती आहे, तातडीने पंचनामा करून आम्हाला जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी. आणि आज आपल्या तालुक्याचे आमदार, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्याशी देखील आमचा संपर्क झालेला आहे. नुकसानीबाबत त्यांना देखील आम्ही सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्हाला आमची त्यांना देखील विनंती आहे, ताबडतोब आम्हाला नुकसान भरपाई मिळावी, प्रशासनाने याचे पंचनामे करावेत ही विनंती आहे. आणि पाणी जर जास्त झालं तर या आत्ताची तर पिकं जातीनच, पण जमीनसुद्धा खरडून जाईन, मातीसुद्धा राहणार नाही, याची दाट भीती आमच्या सर्व शेतकऱ्यांमध्ये आहे. आपण पाहू शकता पाण्याची पिकं पाण्यामध्ये संपूर्ण बुडालेली आहे. पुन्हा एकदा विनंती आहे प्रशासनाला, तातडीने पंचनामे करावेत आणि आम्हाला ही नुकसान भरपाई द्यावी.